नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार आहे ह्याविषयी आपण संपूर्ण अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हवामान तज्ज्ञ Punjab Rao dakh साहेब यांनी महाराष्ट्रातील वर्षावाबाबत नवीन भविष्यवाणी करत राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. त्यांच्या नवीन अंदाजानुसार पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसापासून राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार वर्षाव होण्याची प्रबळ शक्यता आहे. यंदा काही प्रदेशामध्ये पावसाची कम कमतरता झाल्याने कृषी क्षेत्रात चिंता निर्माण झाली होती, परंतु ह्या नवीन हवामान अंदाजामुळे शेतकऱ्यांमध्ये पुन्हा आशा निर्माण झाली आहे. हा पाऊस पिकांच्या वाढीसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार असून कृषी उत्पादनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. आता पाहूया की राज्याच्या कोणत्या भागामध्ये कधी आणि किती प्रमाणात वर्षाव अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जोरदार वर्षावाची अपेक्षा. हवामान अंदाजकर Punjab Rao dakh साहेब यांच्या अभ्यासानु अभ्यासानुसार उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक ह्या प्रमुख जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट ह्या कालावधीत प्रचंड वर्षाव होण्याची दाट शक्यता आहे. ह्या भागातील नद्या नाल्यांमध्ये पाण्याची पातळी वाढेल आणि कृषी पिकांना मोठा फायदा होणार आहे. अहमदनगर विभागातील तालुक्यामध्येही याच कालावधीत मुसळधार पावसाची अपेक्षा आहे. तथापि वीज कडाकडासह जोरदार वाऱ्याच्या झुळकाचीही शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची आणि जनावरांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या प्रदेशातील धरणाच्या पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी पावसाळ्यातील आवश्यक तयारी पूर्ण केली पाहिजे. मराठवाड्यातील वर्षावाची सुरुवात आजपासूनच. मराठवाडा प्रांतातील परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना, औरंगाबाद आणि धाराशिव ह्या जिल्ह्यांमध्ये आजच्या संध्याकाळपासून वर्षावाला प्रारंभ होणार आहे. हा पाऊस हळूहळू तीव्रतेत वाढत जाईल आणि बावीस ऑगस्टपर्यंत निरंतर सुरू राहील. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या भागातील पिकांना पुरेसे पाणी मिळत नसल्याने कृषिकांच्या मनात चिंता वाढली होती, परंतु आता ह्या अपेक्षित वर्षावामुळे त्यांच्या पिकांना नवजीवन मिळेल. तथापि काही ठिकाणी अतिप्रचंड पावसामुळे नदीकाठच्या भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने स्थानिक प्रशासनाने आवश्यक आवश्यक पूर्वतयारी केली पाहिजे. या प्रदेशातील शेतकऱ्यांनी आपल्या शेत शेतामध्ये पाणी साचू नये याची काळजी घेतली पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रात रा रोजच्या आधारावर वर्षावाची शक्यता.
पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा, पुणे आणि कोल्हापूर ह्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये विजेच्या कडाकडासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. कोकणपट्टी आणि सह्याद्री पर्वतरांगेच्या परिसरात पंधरा ते अठरा ऑगस्ट ह्या कालावधीत विशेष प्रचंड वर्षाव होण्याची अपेक्षा आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी असली तरी शहरी भागामध्ये जलसाचा आणि वाहतूक कोंडीसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. ना नागरिकांनी आवश्यक काळजी घेणे गरजेचे आहे. पावसाळ्यातील आपत्कालीन परिस्थितीसाठी स्थानिक प्रशासनाने पूर्वनियोजन केले नियोजन केले पाहिजे. विदर्भ प्रदेशातील अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि हिंगोली ह्या जिल्ह्यांमध्ये चौदा ते बावीस ऑगस्ट ह्या कालावधीत अत्याधिक आणि ते अतिजोरदार वर्षाव होण्याची प्रबळ शक्यता हवामान अंदाजकारांनी दर्शवली आहे. यामुळे ह्या भागातील सिद्धेश्वर, येलदरी आणि खडकपूर्णा ह्यासारख्या प्रमुख धरणाची पाणी साठवण क्षमता पूर्ण होण्याची शक्यता आहे. ह्या प्रदेशातील नद्यांमध्ये पूर सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि गोदावरी नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. धरण प्रशासनाने पाणी सोडण्याची योग्य व्यवस्था करणे आवश्यक आहे. नदीकाठच्या गावातील लोकांनी सतर्क सतर्कता बाळगली पाहिजे. संपूर्ण राज्यातील वर्षावाचा व्यापक प्रभ प्रभाव शिर्डी, कोपरगाव, राहुरी ह्यासारख्या तीर्थक्षेत्रासह मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्येही पंधरा ऑगस्ट नंतर उत्तमच वर्षावाची अपेक्षा करण्यात आली आहे. आतापर्यंत कोरडे राहिलेले तालुके आता हिरवळीच्या चादरीने झाकले जाण्याची शक्यता आहे. हा पाऊस राज्यातील भूजल पातळी वाढवण्यास मदत करेल आणि पिण्याच्या पाण्याची समस्या कमी होईल. शेतकऱ्यांची खरीप हंगामातील पिके योग्य वाढ करण्यास ह्या पावसामुळे मोठी मदत होईल. तसेच राज्यातील वीज निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या जलाशयाची भरपाई होण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडीमुळे राज्यातील एकूण परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. हवामान बदलाची अनिश्चितता आणि तयारी. Punjab Rao dakh साहेब यांच्या या हवामान अंदाजानुसार पंधरा ऑगस्ट नंतर महाराष्ट्राच्या जवळजवळ सर्व भागामध्ये वर्षावाची लाट येण्याची शक्यता आहे. तथापि हवामानाच्या अंदाजात नेहमीच अनिश्चितता असते आणि परिस्थिती अचानक बदलू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या आणि नागरिकांनी योग्य पूर्वतयारी करणे आवश्यक आहे. पावसाळ्यातील आपत्कालीन परिस्थितीसाठी स्थानिक प्रशासनाने आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या संरक्षणासाठी आवश्यक तयारी पूर्ण केली पाहिजे. नदी आणि धरणाच्या पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. पावसामुळे अपेक्षित फायदे आणि सावधगिरी. ह्या अपेक्षित वर्षावामुळे.
राज्यातील कृषी क्षेत्राला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. खरीप हंगामातील पिकांना योग्य पाणी मिळेल आणि उत्पादनात वाढ होईल. धरणाची पाणी साठवण क्षमता वाढेल आणि भविष्यातील पाणी संकटावर उपाय होईल. तथापि अति जोरदार पावसामुळे काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. शहरी भागामध्ये जलसाठा आणि वाहतूक समस्या उद् उद्भवू शकतात. नागरिकांनी आवश्यक सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. कृषी क्षेत्रातील ह्या सकारात्मक बदलामुळे राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.